नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. कथेचं शीर्षक तू घरीच असते. नीलू, तू घरीच असते आणि तरीही किती तो पसारा. कामावरून आलो की जरा घर स्वच्छ आणि टापटीप हवं, केशव रागातच म्हणाला. नीलू स्वतःची बाजू मांडत होती तोपर्यंत तो निघूनही गेला. तिला फार वाईट वाटलं. नीलू फार हळवी होती आणि केशव बेधडक. घरातली कामं स्त्रियांनी करायची आणि पुरुषाने पैसे कमवायचं, ह्या विचारांचा पगडा त्याच्यावर होता. तू घरीच असते हे वाक्य तर नेहमीच तिला ऐकवून दाखवायचं. बाजूच्या बायका कामाला जायच्या. तिलाही इच्छा होती स्वतःच्या पायावर उभं राहायची. तिने एकदा केशवला बोलून दाखवलं, पण तो म्हणाला, तुला काय गरज आहे बाहेर जाऊन कमवायची? मी आहे ना गरजा पुरवायला, तू घरात लक्ष दे. त्याला ते तितकंसं महत्वाचं वाटत नव्हतं. त्याचं काम चांगलं चाललं होतं, प्रमोशन होत होतं, पगार चांगला. नीलू घराकडे लक्ष देत होती. अशा वातावरणात वाढली होती. घरातला पुरुष म्हणेल ती पूर्व दिशा, त्यापुढे काही बोलायचं नाही, धाडस व्हायचंच नाही. घरात सासू सासरा आणि नंदेचं लग्न झालं होतं. घरात सारं काही तीच करायची. उलट उत्तर देणं नाही, काहीच नाही. नव्याचे 9 दिवस सरले आणि तिला मातृत्वाची चाहूल लागली. तो काळ तिच्यासाठी खूप खास होता. तिला मुलगी झाली. पहिलं बाळंतपण माहेरी झालं, बारसं देखील माहेरी. पण आईबाबांची परिस्थिती इतकी खास नव्हती. त्यांनी जसं जमेल तसं बारसं केलं. काव्या नाव ठेवलं मुलीचं. ती मुलीला घेऊन सासरी आली तेव्हा अप्रत्यक्षपणे तिला बोलून दाखवलं की बारसं ठीकठाक झालं होतं. त्यावेळेस तिचं मन नाराज झालं. सारं मनाच्या विरोधात होत होतं. केशव देखील समजून घेत नव्हता. पावलोपावली गृहीत धरलं जात होतं. तिचा आत्मविश्वास कमजोर होत होता. केशवपासून दुरावत चालली होती. तिचं अस्तित्व जणू कुठेतरी विरत चाललं होतं. तिला तेव्हा प्रकर्षाने जाणवलं पैसा किती महत्वाचा आहे. एक वर्षाने तिला पुन्हा चाहूल लागली आई होण्याची. खुश तर होती, पण काव्याच्या वेळेस जे झालं त्याचे व्रण अजूनही होते. ह्यावेळेस तिला मुलगा झाला. किरण नाव ठेवलं. सारं काही मनात साठत गेलं होतं. निचरा तरी कसा होणार? ऐकून घेणारं कोणीतरी हवं. नीलू आई, बायको, पत्नी, सून, वहिनी सारं नातं निभावत असताना स्वतःला विसरली होती. बोलायची हिंमत नाही ही तिची कमजोरी. हातातून काहीतरी सुटत चाललं आहे, तेही खूप मौल्यवान हे तिला जाणवत होतं. त्यासाठी काय करावं हे देखील कळेनासं झालं होतं. झपाट्याने वर्ष निघून गेली. किरण आणि काव्या घरातील वातावरण बघत होते. आईला किती सन्मान आहे ते बघायचे. त्यांच्याही तोंडातून सर्रास हे वाक्य यायचं, आई तू घरीच असते. ती दुखावली जायची. आपली किंमत हीच का नेहमीसाठी? किरण आणि काव्या चांगले शिकून नोकरीला लागले. सासू सासरे आजारपणात देवाघरी गेले. नीलूला आता वेळ मिळत होता. खंत होती ते स्वतःच्या पायावर उभं राहिली नव्हती त्याची. एक दिवस मनात विचार आला. तिने ठरवलं आता स्वतःला वेळ द्यायचा. जे करता येईल ते जरूर करायचं. मार्ग शोधायचा. इतक्या वर्षानंतर काय करणार? एक मार्ग दिसला. एक दिवस तिने केशवला बोलून दाखवलं.
मला स्वतःचा व्यवसाय करायचा आहे. काय हे नीलू, काय डोक्यात खूळ? आता तुला काही जमणार आहे का? आणि मुळात काय गरज आहे हे सगळं करायची? मी आहे ना. ह्यावेळी मात्र तिच्या वेदनांनी आणि अनुभवांनी निर्णय घ्यायला शिकवलं होतं आणि बोलायला देखील. हो, गरज आहे, मला स्वतःच्या आनंदासाठी करायचं आहे. ती ह्यावेळेस ठाम होती. बरं ठीक आहे, बघ तुला काय करायचं आहे ते कर. नीलूला स्वयंपाकाची भारी हौस, चविष्ट जेवण बनवायची. तिने घरातूनच टिफिन द्यायला सुरुवात केली. बघता बघता तिला भरपूर ऑर्डर येऊ लागल्या. हाताखाली एक बाई ठेवली. तिचं बरंच चाललं होतं. मेहनतीने ती काम करत होती. तिच्यातील हरवलेली नीलू सापडली होती. खऱ्या अर्थाने ती जगत होती. हातात पैसे असल्यामुळे तिचा आत्मविश्वास वाढला होता. आता कोणालाही पैसे मागायची गरज नव्हती. ती खुश राहू लागली. ती खरंच स्वतःसाठी जगू लागली होती. सगळे तिचं कौतुक करू लागले. केशव, काव्या, किरणचा नीलूकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला होता. आता ती घरी होती, पण कमावणारी. नीलूने एक जागा भाड्याने घेतली आणि आता तर तिचा व्यवसाय खूप छान चालू लागला. ऑनलाईन सेल कसं करतात हे देखील शिकवलं. बँकेचे व्यवहार हाताळू लागली. एक वेगळीच नीलू जन्माला आली होती. अन्नपूर्णा केटरर्स. खरंच ती अन्नपूर्णा होती. छोट्याशा रोपट्याचे आता महाकाय वृक्षात रूपांतर झाले होते, ते केवळ नीलूमुळे. केशवची रिटायरमेंटची पार्टी होती. नीलूने त्याला सोन्याची चेन गिफ्ट केली. तिथे देखील सगळे नीलूचं कौतुक करत होते. बिझनेस वुमन झाली होती. तिचं व्यक्तिमत्व पूर्णपणे बदलून गेलं होतं. खरं तर हा बदल नीलूने घडवून आणला होता. तिच्यासाठी सर्वांच्या नजरेत आदर दिसत होता. काव्याचे लग्न झाले, किरणचेही झाले. किरणची बायको मीनू देखील जॉबला जायची. सगळं छान चाललं होतं. नीलू देखील तिच्या व्यवसायात होती आणि केशव देखील रिटायर झाला होता. दुधात साखर म्हणजे मीनूला देखील आई होण्याचे कळले. नीलू आणि केशव आजी आजोबा होणार होते. तिचे सारे लाड पुरवले जात होते. सासू सुनांचे नाते छानच होते. कर्तृत्ववान सासू होती ती. सुनेला अभिमान होता. मीनाक्षीने गोंडस मुलीला जन्म दिला. सगळेच खुश होते. अवंतिका नाव ठेवलं. 6 महिन्याने सून कामाला जाऊ लागले. अवंतिका बघता बघता कधी मोठी झालं कळलं नाही. ती देखील शाळेत जाऊ लागली. एक दिवस किरण केशवला म्हणाला, बाबा तुम्ही अवंतिकाला शाळेत आणि क्लासला सोडायला जात जा, कारण तुम्ही घरीच असता. आम्हा दोघांना ऑफिसमुळे जमणार नाही. ती जबाबदारी केशवने आनंदाने स्वीकारली. अवंतिकामध्ये तो रमायचा. नीलूने तर अजून एक दुकान घेतलं होतं. ती मन लावून काम करत होती. एक दिवस केशव निवांत बसला होता. नीलू आली. केशवने तिचा हात पकडला. काय हो, काय झालं? काही नाही, तुझ्याशी बोलायचं आहे, स्मितहास्य करत तो म्हणाला. बोला, त्याच्या बाजूला बसत म्हणाली. नीलू, तुला मी नेहमी गृहीत धरलं, कारण तू घरी असायची. रिटायर झाल्यावर कळलं एक पोकळी निर्माण झाली.
घरात असल्यावर आपल्याला सहज बोललं जातं, तुम्ही घरीच तर असता. हे वाक्य साधं जरी असलं तरी टोचणारं आहे. अवंतिकाची जबाबदारी मी स्वखुशीने घेतली आहे. आजोबा म्हणून मी तिच्याकडे दुर्लक्ष होऊ देणारही नाही. पण आज मी मला तुझ्या ठिकाणी ठेवून पाहिलं. जेव्हा तू म्हणायची कामाला जायचं आहे तेव्हा मी नाहीच म्हणायचो. मला असं वाटायचं तू घर सांभाळावं. एका अर्थी मी जबाबदारी तुझ्यावर लादली. नीलू हळवी झाली होती. आज केशव फार तन्मयतेने बोलत होता. नीलू, खरंच आपल्या अस्तित्वावर गदा आणली जाते तेव्हा फार वाईट वाटतं. आपलीच माणसं असं करतात तेव्हा तर अजूनच वाईट वाटतं. आज मी कबूल करतो, पती म्हणून तुला समजून घेण्यात आणि सहकार्य करण्यात खरंच कमी पडलो. माफ करशील मला? तिचे काटोकाट भरलेले डोळे खूप काही सांगून जात होते. खरं सांगू का, वाईट तर वाटत होतं, पण मला वाटलं होतं तुम्ही समजून घ्याल. तसं झालं नाही. माझा विश्वास ढासळत गेला. असं वाटायला लागलं मी काहीच करू शकत नाही. वाईट वाटायचं, रडू यायचं. किरण आणि काव्या ही माझीच मुलं, पण त्यांच्याही डोळ्यात तेच दिसायचं. घरी राहून देखील मी सर्व जबाबदारी घेतली. असो, नंतर असं वाटलं हे माझं आयुष्य आहे, हे पुन्हा नाही. मी असं माझं मन नाही मारू शकत. मला रडत बसायचं नव्हतं किंवा मला कोणावरही खापर फोडायचं नव्हतं, अगदी तुमच्यावरही. मला माहीत आहे विचारांचा पगडा कसा असतो. मी माझा मार्ग निवडला. मी खुश आहे. जे केलं ते केवळ माझ्या आनंदासाठी. घरातल्या स्त्रीची अपेक्षा असते तिला समजून घेतलं जावं, पण जर समजूनच घेतलं नाही तर तिने रडू नये. मार्ग शोधावा आणि मी तो शोधला. नीलू, किती सहज बोलून गेलीस. तुझ्या ठिकाणी कोणी असती तर किती रागराग केला असता. पण नाही, तू तसं केलं नाही. कधी नव्हे ते केशवच्या डोळ्यात पाणी होतं. नीलूची छबी दिसत होती आणि तिच्याविषयी अभिमान. समाप्त. कथा आवडल्यास एक लाईक जरूर द्या आणि कमेंटमध्ये कथा कशी वाटली तेही सांगा. कथालेखन अश्विनी कुणाल ओगले. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.